फसवणूक झाली आहे, फक्त ते तुम्हाला समजून घ्यायचं नाही आहे. मला बऱ्याचशांनी कमेंट केलं, गॅझेट म्हणजे काय, GR म्हणजे काय, तुम्हाला तुमचा अभ्यास आहे का, तुम्हाला माहिती आहे का? तर ऐक आता, गॅझेट म्हणजे सरकारने काढलेली अधिकृत अधिसूचना, नोटिफिकेशन. जेव्हा एखाद्या समाजाला आरक्षण, सवलत किंवा सरकारी निर्णय लागू करायचा असतो, तेव्हा तो गॅझेटमध्ये प्रसिद्ध केला जातो, म्हणजे तो कायदेशीर मान्य होतो, बरोबर? आता मराठा समाजासाठी अनेक वेळा सरकारने गॅझेटमध्ये GR काढले, पण समस्या अशी की तो फक्त कागदावर काढला गेला की त्याला लगेच न्याय मिळतो का? असं होत नाही ना. अनेक वेळा गॅझेट प्रसिद्ध केले, पण ते कोर्टात टिकले का? नाही टिकले. कधीतरी GR हातात असतो, पण प्रत्यक्षात नोकऱ्या, प्रवेश, सवलती हे मराठा मुलामुलींना कधीही मिळत नाही. शेवटी हातामध्ये कागद असतो, हाच अनुभव आलेला आहे वारंवार. मराठा समाजाची खरी फसवणूक कशी झाली हेही तुम्हाला सांगायचं आहे, कारण तुम्ही बोलत होते की कशी मराठा समाजाची फसवणूक झाली जरा आम्हाला सांग. तर ऐक, सरकारने घोषणा केल्या, GR काढले, पण त्याची कायदेशीररित्या न्यायालयीन लढाई यामध्ये समाजाला वारंवार अडथळे आले. एक सांगा, आंदोलनामध्ये प्रत्येक मराठा बांधव हा शेतकरी वर्ग होता, बरोबर? प्रत्येकाला माहीत आहे मुंबईत आल्यावर मराठा समाजाचे कशा पद्धतीने हाल झाले किंवा करण्यात आले. जेवण असू देत, आता इतर सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, त्याच्यावर मी वेळ नाही वाया घालणार. आता हे दिवस कोणते तुम्ही सांगा. पाणी पावसाचे आहे, शेतकरी लोकांचे कामाधंद्याचे दिवस आहेत. हे सगळं सोडून ते मुंबईमध्ये हजर झाले. सांगायचा मुद्दा हा एवढाच आहे की एवढं सगळं होऊन सुद्धा काय आउटपुट निघालं? राजकारणातल्या लोकांनी आहे ना फक्त गॅझेटचं रूप दाखवले. समाजाला गॅझेट दाखवून शांत करण्यात आलं, पण प्रत्यक्ष त्याच्यामध्ये बदल होणारच नाही आहे.